जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती तसेच श्री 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 जगद्गुरू एकोरामाराध्य आणि चैत्रशुद्ध पंचमीला श्री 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 जगद्गुरू मरुळाराध्य यांचा प्रकट दिन अशा त्रिवेणी संगमाचे औचित्य साधून हिंदू वीरशैव लिंगायत मंच या वीरशैव लिंगायत समाजात कार्य करणाऱ्या राज्यव्यापी संघटनेच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या पुणे महानगर शाखेतर्फे बाजीराव रास्ता, महाराणा प्रताप उद्यान येथील अश्वारूढ पुतळ्यास उद्योजक रवीजी कल्याणे यांनी पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. तसेच केशव शंखनाद पथकातर्फे शंभर शंखांचा नाद करून महात्मा बसवेश्वरांना मानववंदना देण्यात आली. कार्यक्रमात समाजातील विविध स्तरातून मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आवर्जून उपस्थित राहून समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. तसेच प्रसिद्ध लेखिका डॉक्टर श्यामताई घोणसे, समस्त हिंदू आघाडीचे अध्यक्ष श्री मिलिंद एकबोटे, विश्वेश्वर सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील रुकारी, माजी स्थायी समिती अध्यक्ष हेमंत रासने, वीरशैव लिंगायत समाज पुणे शहर सचिव किशोर कडेकर, महेश कुंगावकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. हिंदू वीरशैव लिंगायत मंचाचे शरद गंजीवाले, पुणे महानगर संयोजक अतुल सरडे, ॲडव्होकेट वैजनाथ विंचुरकर, माध्यम प्रमुख आशिष हिंगमिरे आणि मंचाचे अनेक कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी केली.
समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, जातीयवाद अशा गोष्टींना मात करण्यासाठी बसवेश्वरांनी ही समाजाची स्थापना केली, लिंगायत समाजाची. आणि एक अतिशय चांगलं शास्त्रोक्त, माणसाने माणसाला माणूस म्हणून वागणूक द्यावी, माणसामध्ये परमेश्वर पाहावा अशा प्रकारची वागणूक दिल्यामुळे, अशा प्रकारची शिकवणूक दिल्यामुळे आज जगभरामध्ये समाज जो आहे तो त्या त्या ठिकाणच्या लोकांना हे आपले मित्र व्हायला पाहिजे, त्यांच्याशी आपण व्यवहार केला पाहिजे असं वाटणारा व्यवहार हा समाजातल्या प्रत्येक घटकाचा राहतो. आणि त्यामुळे जयंतीच्या निमित्ताने हाच संकल्प केला पाहिजे की ही जी बसवेश्वरांच्या शिकवणुकीमुळे आपल्याबद्दलची प्रतिमा समाजामध्ये निर्माण झाली, खूप चांगली माणसं आहेत, ती प्रतिमा दिवसेंदिवस अधिक दूर करण्याचा आपल्या व्यवहारातून प्रयत्न आपण केला पाहिजे. खूप शुभेच्छा.
आपण आज सर्वजण एकत्र जमलो आहोत. ज्या महामानवांनी ज्या महामानवांनी बाराव्या शतकामध्ये सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि वैचारिक क्रांती घडून आणली, त्या महामानवाचे आज आपण जयंतीनिमित्त सर्वजण आज एकत्र जमलो आहोत. बसव महाराज जयंतीनिमित्त सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आम्हा सर्व नांदेड परिसरातील लोकांना इथं बोलून आमचा सन्मान केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
त्यामुळे तरुण मंडळींनी हे नक्कीच लक्षात ठेवलं पाहिजे, हिंदू असेल तर आपला भारत राष्ट्र असेल आणि त्यामुळे हिंदुत्वाला पर्याय नाही. माझा अभ्यास गेल्या चाळीस वर्षातला असा सांगतो की भारतातली कुठलाही आज ज्यांना स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता मिळालेली असो, मग तो बौद्ध धर्म असेल, तो जैन धर्म असेल, तो सिख संप्रदाय असेल, ही मुळामधली सनातन वैदिक परंपरेच्या शाखा आहेत. हिंदुत्व हा मोठा एक वृक्ष आहे आणि आपण त्याच्या सगळ्या फांद्या आहोत. मूळच्या मातीला आपल्याला विसरता येत नाही. महात्मा बसवेश्वरांचं एक अतिशय वचन छान आहे. ते म्हणतात की काही लोक किती दुर्दैवी असतात बघा, शेजारून अमृताची नदी वाहत असते, तिच्या काठावर गुळाचा चिखल असतो, त्याच्यामध्ये अमृताचे तरंग उमटत असतात, पण काही महाभाग असे असतात, बसवेश्वर अतिशय सौम्य होते म्हणून ते करंटे म्हणत नाहीत, पण ते मात्र आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी त्या अमृत त्या दुधाच्या नदीच्या शेजारी भलं तिथे खारं पाणी असेल त्याची विहीर खोदतात आणि आपलं वेगळेपण सिद्ध करतात. मला असं वाटतं बास-, महात्मा बसवेश्वरांनी आणि समस्त पंचाचार्य परंपरेने आपल्याला हा आशीर्वाद द्यावा की अशा खाऱ्या विहिरी खोदण्याची कुबुद्धी आपल्याला देऊ नये, तर जो मूळचा अमृत झरा आहे तो झऱ्यातला त्या नदीचं पाणी पिण्याची आपल्याला प्रेरणा द्यावी, एवढीच विनंती मी करते. धन्यवाद.
प्रकारचा अतिशय उत्तम कार्यक्रम पार पाडल्याबद्दल माझे मित्र शरद गंजीवाले आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. भगवान बसवेश्वरांच्या चरणाचं स्मरण करून मी आपल्याला एक भविष्यवाणी सांगतो की आज जैन, शीख, बौद्ध हे स्वतःचं वेगळं अस्तित्व घेऊन उभे असले तरी सुद्धा नजीकच्या भविष्य काळात पुन्हा ते हिंदू धर्मात विलीन होतील आणि हिंदू धर्म हा अत्यंत बलशाली स्वरूपात या जगामध्ये या जगाच्या उत्थानाची गरज म्हणून प्रगट होईल यात शंका नाही.
आपल्याला माहिती आहे की कर्नाटकात काय चाललंय. त्या ठिकाणी गोहत्या बंदीचा कायदा हा रिव्हर्स केला गेला, म्हणजे परत लागू के गोहत्या लागू झाली परत. त्या ठिकाणी हिजाब बंदी जे कोर्टाने सांगितली होती ती ठुकरावून लावली गेली. त्या ठिकाणी जंगम आपली एक कार्यकर्ती नेहा हिरेमठ ती लव जिहादची बळी पडली. त्या ठिकाणी मठ मंदिरांवर मठ मंदिरांची जी संपत्ती ती सरकार जवळ व्हायला लागलेली आहे. आम आम्ही जरी विकासाच्या गोष्टी करत असू तरी आमचा देव देश धर्म टिकला तरच विकास हा होणार आहे, याची दक्षता आपल्याला घेतली पाहिजे. आणि म्हणूनच देव देश धर्म यांची काळजी घेणारं, यांची दक्षता घेणारं अशा स्वरूपाचं सरकार इथनं पुढच्या काळात आपण आणूयात, एवढी मी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.